येते. आई बाबांचं म्हणणं, बाबाचं म्हणणं आहे, बाबा मी राणी आहे. नमस्कार.
मम्मी.
आता मम्मी बनली, ठीक आहे.
मैं जा रही हूँ पढ़ाई करने.
पढ़ाई करने चली है?
हाँ.
तर थांबा तर. नहीं, अभी पढ़ेगा. हाँ, अभी नहाने नहाने जाना है. तर नमस्कार सर्वांना, जयूच्या नवीन ब्लॉग.
नहीं, मुझे नहीं जानी मम्मी, मुझे नहीं जाने ना.
आ बघितला ना? किस लिए नहीं जानी?
पापा नहीं जाएंगे ना.
पापा कैसे नहीं लाएंगे? ड्यूटी चले गए पापा.
नहीं आएंगे.
हाँ.
आएंगे वो.
नहीं आएंगे, अभी ड्यूटी चले गए पापा. बघितलं का?
आएंगे.
ती पप्पाच्या हातानं वो नहीं, अभी मैं नहला देती हूँ. दीदी नहला देगी.
नहीं. आने जाती.
इधर आ, कहाँ जा रही है? इधर थांब थांब, त्याला पकडून आणते, थांबा. अभी लाती हूँ, रुक रुक रुक, मैं बंद करू. बघितलं? आजा पिलू. हाँ, कोई नहीं, इस पे बैठ के पिलू कर लेतो. तर मी ऑइल लावून घेते. माझ्या अं, खूप प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहेत. कालचा व्हिडिओ मी टाकला, त्याच्यात काही गोष्टी पण मी क्लिअर केल्या नाहीत आणि क्लिअर केल्या पण अं, कसं आहे, असं दुःखा दुःखाचंच आहे. ती आठ वर्षाचं बाळ आहे, कोण लांबचं नाही, जवळचा राहणारा भाऊ म्हणायची, भैया म्हणायची ती मुलगी त्याला. आता आठ वर्षाची चॉकलेट बिकलेट देऊन अं, फसवतेत. चॉकलेट दिलं की आपल्या जवळचं एवढं आपल्याला ओळखीचं वाटतंय का नाही? हा, कर नाही, रुको रुको, हा जा, थांबा. तो चोटीली आपण रडायला लागली.
मैं कैसे लगाऊंगी?
आ?
मैं लगाऊंगी.
हाँ, तू लग ऑइल तू भी लगा ना, उसको भी थोड़ा थोड़ा ऐसे लगा ना बोले.
आजा आजा आजा, लगाते.
बघितलं का, रडत आहे आईसाठी.
कंघी रख कराओ पहले, कंघी रख कराओ.
तर चॉकलेटच्या निमित्ताने नेलं.
फिर कंघी कैसे करेंगे?
पहिलं तिचा जीव एवढ्या थंडीत कसा तडफडली असल राक्षस.
कैसे कंघी करना?
त्या व्यक्तीला आपण पण एक आई आहे, आपल्याला बहिणी आहेत. हा, आपण कसं विसरू शकतो? आईचं दूध मोठं पिऊन मोठं झालेलो असतो.
बैठ इधर बैठ.
हा, बाळा एवढ्याशा बाळाला ओढणीनं फास लावली, आत्महत्या म्हणून समजावी. एवढंसं बाळ आत्महत्या करतंय वे लांबपणी.
मम्मी, ते ये उठ कटोरी भी ले आओ.
हा, लिहा ना, लिहा. तर चला, तर असं झालेलं आहे. जवळच दोन तीन रूम सोडून, आमचे क्वार्टर सोडूनच झालेलं आहे. कामगारांना आपण सुविधा असते ना, आता बाहेर नेऊन कुठं करणार? त्यांच्या मुलांना पण त्यांच्या त्यांच्यातलीच असं करून घ्या लागलेत. आणि न्यूजमध्ये आर्मी कॅम्प म्हणते, आर्मी कॅम्प कधीच गलत करत नाही आर्मी, ठीक आहे. आणि त्यामुळं घावला, पण काय जीव गेला ना त्याच्या आईबापाने. आता अवस्था लई खराब आहे त्यांची. तर चला, त्यामुळं आपल्या सुवर्णाताई पण म्हणल्या की ताई मुलांवर कसं म्हणजे
हटो,
आता किती लक्ष ठेवतोय आपण, ठेवणारच का नाही? आता शाळेत जाणार, आता कुठं काय लय म्हणजे आजकाल मुलांच्यावर पण भीती वाटायला लागली, मुलींना पण भीती वाटायला लागली, आपल्यासारख्यांना पण भीती वाटायला लागली.
सीधा बैठ.
आजकाल जगणं मुश्किल झालंय सगळ्यांचं, ठीक आहे.
अरे
तर माझ्या केसांबद्दल माझ्या ताईचं कमेंट आहे आणि त्याच्याबद्दल मी सांगते. आणि दुसरी गोष्ट, काल रात्री शॉर्ट खूप कॉमेडीचे आहे बघा. अशीच आमचं रामायण बघून माझं शाळेत चुकलेलं सारखं वाटतंय. आम्ही चुकतोय शाळेत, रामायण बघतोय ना, सीताला अपहरण केलेलं आहे रावणनं, मग आता सीताला ह्याच्यात पोचलेत आणायला, राम पोचलाय ना, युद्ध चालू आहे, काल रात्रीपासून युद्ध चालू आहे. तर त्यात काय आहे, रावण रावणचा आता राक्षस एरिया ना, तर राक्षस एरियामध्ये आहे म्हणून राक्षस मम्मी कुठून शिकली आहे, जावई बापू बोललेले का तुला कधी, तिने ऐकलं. म्हणजे माझ्या जयश्री मावशीचं आहे म्हणणं, मावशी जावई बापूंना बोलायचं सोडा, माझा चेहरा बघायला त्यांना ध्यान नसतं आणि तसं काय बोलत नाही जावई बापू की राक्षस आहे ही आहे. ती आम्ही रामायण बघतो, मग ती दुष्ट राक्षस असते, मग त्याला कळालं रामायण ह्याच्यासाठी दाखवतोय, मराठीमध्ये चाललंय शेमारू मराठीवर, तर मराठीमध्ये मुलांना कळावं.
मैं कैसे करूँ? और लगाऊंगी कैसे? और कैसे लगाऊंगी वो?
तुम्ही म्हणता ना मराठी शिकवा, त्यामुळे आम्ही शिकवतोय. तर त्यात काय चाललंय रावण, ती जी रावण आहे तर मी दाटत नाही का, कुठं चुकी होते तर सोनू पिलू एखादा फटका लावते, त्याला पण लावते गाईला पण, जसं की काय त्यांनी ऐकलं नाही, नाहीतर काय न किती पण सांगून नाही ऐकलं तर कुठली पण मम्मी लावते. मग तिच्या मनात असं आलं की मम्मी निर्दय आहे, मग मीच राक्षसी जी आहे ती पोस्ट बोलती कॅमेऱ्यात बघा सगळ्या रात्री part one, part two, part three, part four, part five असे कॉमेडीचे नावं टाकलेले आहेत. पाचही पण कॉमेडीचे शॉर्ट बघा ह्या चॅनलवर. तर त्यामुळे असं वाटतंय की रामायण बघून चुकी झाली का, तिची ती म्हणत असती, काय शिकवायची गरज नाही, शॉर्ट बघा तुम्हाला कळेल. तर सगळ्यांचं तसंच आहे, किती क्यूट आहे. तर
तुम्हें पेन दूं? हाँ।
स्वप्नाली ताईंची कमेंट आहे, तर स्वप्नाली ताई ताई धन्यवाद, आणि सुवर्णाताईंची पण आहे. तर माझ्या एका बहिणीची मी कमेंट सांगते, एक मिनिट.
दे दिया।
माझ्या आशा मावशीची पण मनापासून धन्यवाद मावशी, खूप हुशार आहेस, तुला काही सांगायची गरज नाही, तरी पण गायू पिल्लू सोनूकडे लक्ष दे ठेव. अगं जयू, जुन्या मुली आहेत त्यांचं माहीत आहे, पण हां सही सही बोलला, तर मनापासून धन्यवाद आशा मावशी.
पापा
तर विराट आय डीवरून ताई आहेत का, ताईच असणार आहे, तर आय डीचं नाव आहे, प्लीज लवकर टाक. म्हणजे मी काल एका शॉ कालचा व्हिडिओ त्याच्यावर बघा, त्यांनी कमेंट केली माझ्या केसांबद्दल. तर बाबाचं आईचं म्हणणं हे आहे, ते पण सांगते, आईचं म्हणणं काय आहे आणि बाबाचं म्हणणं काय आहे ते पण सांगते तुम्हाला.
मैं कैसे और लगाऊं दीदी? कितना लगाऊं?
आणि आता आईचं ऐकू का बाबाचं ऐकू हे मला प्रश्न पडलेला आहे, मला काय समजेना, तुम्ही मला मदत करा, ठीक आहे. तर चला मी स्टार्ट करते. विराट I D आहे आणि ताईंचं ताईच असणार आहे. खूप छान, म्हणजे पहिली मी कमेंट वाचते एक मिनिट हां, त्यांची काढून. माझ्या ताईची मी कालची कमेंट ओपन केली.
तर मला ताई म्हणते तर चोवीसमध्ये दोन हजार चोवीसमध्ये थोडं लुक चांगलं, चोवीसमध्ये होतं ते लुक, दोन हजार पंचवीसमध्ये थोडंसं लुक चेंज कर, म्हणजे त्यांना असं हेअरस्टाईल थोडे छोटे कर. तर मी म्हणले ताई नक्की तुमच्यासाठी मी हे करीन. जबाबदाऱ्या खूप वाढलेत ताई, काही वेळ आम्हाला जेवाय पण खरं मिळत नाही, टाईम पण मिळत नाही. ठीक आहे, मी जेवढं तुम्हाला शांतीनं बोलून दाखवते तसं काय नाही, मला जेवाय पण टाईम भेटत नाही. तर ताईंचं म्हणणं आहे हो तीन मुलं आहेत तर तुला तेवढं होत असेल, म्हणजे टेन्शन असं त्यांचं आहे की क म्हणजे तीन मुलं आहेत, तू बोलतेस ती बरोबर आहे, ताईंचं म्हणणं आहे. मनापासून धन्यवाद ताई. तर माझ्या संगीता ताईंचं कमेंट आहे, जयश्री मुलां मुलांना चांगलं लक्ष देत जा, कामं हळूहळू केली तरी चालेल, कोणाला घरात घेऊ घेऊन जाऊ नकोस. <laughs> खूप दिवसांनी कमेंट केली, हो मनापासून धन्यवाद माझ्या संगीता मावशींचं मनापासून मनापासून धन्यवाद. तर हो ताईंचं म्हणणं आहे तुझ आता विराट ताईवर परत मी तिथंच त्याच कमेंटमध्ये ताईंचं म्हणणं आहे, तुझे केस <clears throat> odd दिसतात माझे, म्हणजे बुचडा घालून घालून असे पातळ झालेत आणि म्हणजे केसामध्ये हे झाले. तर मनापासून धन्यवाद ताई, बरोबर ओळखता ताई. मी काय काय वेळ मग खरं सांगते, खोटं नाही सांगत, नुसतं हातानं करून करून मी जोपर्यंत दोन दोन तीन तीन दिवस मी कंगीच करत नाही, बघतच नाही आरशाला स्वतःला. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बघता बघता टिकली लावून घेते, व्हिडिओमध्ये बघता बघता कधी कधी फेरे लावून लावते, तेवढंच माझ्या चेहऱ्याला ना मी काय लावते ना मी काय शिंदूर लावते.
क्या कंघी ला, बड़ी वाली कंघी भी ला,
आजकाल एवढं माझं चाललेलं आहे, एवढी माझी रुटीन बिझी झालेली आहे. मी नॉर्मल बोलते तुमच्या ह्याच्यावर, असं नसतं, लय माझ्या मागं कामं लागले. तर मनापासून धन्यवाद आहे ताई, तुम्ही खूप मनापासून बोललेला आहे, तर मला काही राग नाही.
हाँ, दोनों की कंघी
लांबी आहे पण पातळ, तर दाट नाही ना माझी केस आता म्हणते, बरोबर आहे, झाले आहेत पूर्ण.
बड़ी वाली का के, के,
लुक लुक चेंज कर, म्हणजे त्यांना शॉर्ट
ये है ना बड़ी वाली,
बड़ी वाली ला।
माझ्या केसावर बघायचं आहे, माझं पण लई इच्छा आहे.
छोटी है।
तर मी तुम्हाला नक्कीच माझा चेंज करायचं म्हणते का हो का ताई, तुम्ही तुम्हाला पण माहीत आहे, थोडंसं काय करायचं म्हणलं की काय ना काय. तर सासूबाई दिवाळीचं दोन वर्ष आपण दिवाळी साजरी नाही केली, करावं म्हणलं सासूबाई गेल्या, मग ती दिवाळीचा दिवसच होता तिथंच झालं.
देखिए यार बड़ी वाली ये मैं कंघी करूँ,
मग आता थोडंसं हे करावं तर हे गायू का नाही, हिथं आपलं पा हिथं एवढी थंडी आहे, हिटर लागलंय तिथं लागलंय, मग थंडीत का नाही हातच काढू वाटत नाही, घराबाहेर जाऊ वाटत नाही, ऊन नाही ह्या गावात, मग ते विचार करून करून असं हां इकडं राज्यश्रीचं सासूबाईचं सगळीकडून चारी बाजून विचार येतं. आणि नक्कीच मी शॉर्ट करते ताई, मला पण लय केसांचा आवड आहे, पण आता वय पण झालं केस.
मैं कैसे कंघी करूँ, कैसे कंघी करूँ?
आणि सही बोलला तुम्ही, आता खूप दिवस झाले मी केस पण कटिंग केलेले नाही, सात आठ महिने झालेले आहेत. पिल्लूची पण कटिंग करायची आहे, गायूची तर नाही करणार, गायूला केस लय आवड आहे,
यू
गायों को अभी लंबे बाल कराना है।
पप्पा हा पप्पाची पण आवडी आहे केसाची बघायची गायूला. तर तुमच्यासाठी मी विराट ताई धन्यवाद मनापासून. ताईंचं नाव काय माहीत नाही पण विराट आहे आय डीचं नाव. तर दुसरी गोष्ट, आता मी मेन मुद्द्यावर येते. आई बाबांचं म्हणणं, बाबाचं म्हणणं आहे, बाबा मी रा- ना- लहानपणात का नाही मला बाबांवर लय राग यायचा, म्हणजे मुश- मिशावर. बाबावर कधीच राग आला नाही, अं, राग यायचा नाही मिशांवर. माझं म्हणणं असं होतं, मी सांगितलेलं माझ्या मनातलं, जेव्हा मी लग्नाचं वय आलं होतं, मी बिना मिशाच्या नवऱ्या मुलाशी लग्न करणार. तर खरं माझे ते स्वप्नच पुरं झाले, तुम्हाला माहीत आहे. अं, म्हणजे मिशाच मला आवडत नव्हत्या. तर बाबांना मी काय म्हणायची माहीत आहे का? बघा सही बोला म्हणते, मला काय माहीत. बाबांना म्हणायची, बाबा तुम्ही मिशा काढा की. तर म्हणायचे, नाही बाळा, मिशाशिवाय माणसाला शोभा नाही. तर मी चुकते का खरं? बाबा बाबा बरोबर आहेत का मी बरोबर आहे नक्की सांगा, ठीक आहे? कमेंटमध्ये कमेंट करा, काय नाही रिप्लाय देईन. सुन पिलू छोड दे बेटा, ओ नो. तर अं, बाबा म्हणायचे मिशाशिवाय माणसाला शोभा नाही, ठीक आहे. तर आई म्हणायची हो जगा म्हणजे चालतच का नाही म- माझ्या आईला माझ्यासारखं. मग म्हणायचे हो जगा वेगळं, ह्यांच्यात मिशा ह्यांना शोभा देते. मग दोघांचं भांडं लावून सोडून द्यायची. तर लय अशी मस्ती करायचो. पण मिशा कधीच बाबांनी काढले नाही आणि आयुष्यभर काढणार नाही म्हणते बाबा म्हणते. तर बाबांना ठीक आहे म्हणलं. दाढी मिशा बाबांनी एक दिवस संतोष जलमला तवा चॅलेंज झालेलं वाटतं, त्यावेळीच केलेली एक दिवस दाढी मिशा वाटतं. ते आम्हाला ऐकवतात, आम्हाला काही ध्यानात नाही. मला संतोष जन्माला आला तेव्हापास तेव्हा तर अं, म्हणजे बाबांच्या मित्रांनी हे वगैरे. तर अं, आई म्हणते अं, मी केस बिस का नाही खूप माझ्या आईच धुयाची, माझ्या आईच कंगी करायची, खूप केस होती मला, खूप छान केस. माझ्या आईची कमी होते पण माझे खूप, माझ्या आईची एवढे माझ्यासारखे नाही, माझ्या आईची कमी आहेत.
जा रबड़ ला, रबड़ ला,
तर अं, आई म्हणायची बाळा केसाशिवाय कुठल्या स्त्रीला शोभा नाही.
रबड़ ला.
तर आजकालच्या स्टाईल खूप खूप आलेत, छान छान आहेत, दिसतेत पण छान वेगवेगळे. तेव्हा क- कुठं फॅसिलिटी होती आईच्या वयात होती, पण पैसे जे जे आहेत त्याला कळतं त्यांनाच. आता आईबाबांची आईच्या आई माहेरी चांगलं आहे सगळं, आईच्या माहेरी पी एस साहेब आहेत, मा- मामा सगळे चांगलं आहेत सर्व तिच्याकडून. तरी पण तेवढी फॅसिलिटी किती कळणार, काय करणार आमच्या बाबांना, नानीला, आमच्या आजीला काय काय. सोलापुरात जुळ आहे माझं. आणि मग का नाही आई म्हणायची बाळा अं, बाईला केसाशिवाय शोभा नाही.
रबड़ मेरे पास लायो, मेरे पास रख.
आणि त्यामुळं ना आणि केस खरंच केसाशिवाय शोभा नाही. जिथं आमची पिलू आता माझी केस बिस धुवून सोडली तर के पिलूची केस इथपर्यंत दिसली की मला खूप आनंद होतो. हा मी नाही कापायचे त्यामुळं कापत नाही. बघा किती केस गेली माझी, चाललेत मोठे मोठे लय केस चाललेत, कारण मी लक्ष देत नाही ना. तर आई अशी म्हणती केसाशिवाय अं, स्त्रियाला शोभा नाही. तीच आपण लहानपणात जे शिकतो ना ती मनात ठेवतो. आता मी काय शिकवते तेच माझ्या मुलांच्या मनात आहे. तर अं, मला बाबा म्हणायच्या मिशाशिवाय पुरुषांना शोभा नाही, आई म्हणायची स्त्रियांना अं, केसाशिवाय शोभा नाही. तर पुन्हा म्हणजे मला आईचं पण बरोबर वाटतंय, बाबाचं पण बरोबर वाटतंय, पण माझं कसं वाटतंय की मला अं, मिशावाला नको होता, दाढीवाला नको होता मिस्टर, मला हजबंड तसे नको अं, होते.
दोनों तरफ से फंस गए.
मग मी माझ्या मनाला असेल तेच भेटलं, चला नशिबात असेल ते होतं. तसं नसतं काय, आपल्या हित तकदीरात लिहिलेलं असतं तेच असतं. आता मिशावाला न मिशावाला आता काय आहे, पण मिळालं म्हणायचं, माझं स्वप्न होतं ते पुरं झालं. पण अं, खरंच विराट अं, म्हणजे आयडीचे माझ्या ताई आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद. हो नक्कीच तुमच्यासाठी अं, मी कटिंग करीन. खूप जबाबदाऱ्या वाढलेत माई ताई, मी बोलू पण शकत नाही, एवढी कामं वाढलेत ना मला दिवसभर, काय खरं नाही. त्याच्यात गायूचं घुमर घुमर शिवून देते, एक लागलेलं असतं. तर चला मी तुमचे पण ऐकते आणि तुम्हाला खुश ठेवण्याचा पण प्रयत्न करत असते, पण आपल्या मुलांवर लक्ष द्या, विश्वास करा आणि कामाला ज्यांनी पण घरात अं, ठेवले त्यांनी पण लक्ष द्या. आणि म्हणजे मुलांवर की काय बोलतात घरातले, काय बोलतात, काय मुलांना रोज विचारा ड्युटीवरून आला की. आणि जे माझ्या घरात मी कुणाला घेत नाही, आपल्या शिलाईचेच असते, बाकीच्या त्यांच्या अलावा कामाला आले तर माझे सगळे दरवाजे बंद असते. जेवढं असतं कुठं कामाला आले तेवढेच. बाय बेटा, धीरे से जाना, ठीक आहे, और आ जाना. चाललाय दादा. तर जिथं आहे ना तेवढंच काम करून मी पाठवते, मी नाही जास्त. पहिलं लई लाड करायची, चहा द्यायची, बिस्किट, बापरे हे असं झालंय जवळ. आता पस्तीस वर्षाची कालच एक्क्याण्णव सालीची आहे, ती पण गुम झाली इथनंच. तर मग कोण कोणाचं नसतं एवढं मात्र कळाले. दिल्लीत आल्यापासून खूप घटना, मला बाहेर भीती वाटत होती, आता बाहेर आत पण भीती वाटते. पण फौजींसोबत मला कधीच भीती वाटणार नाही फौजी एरियामध्ये. पण सिव्हिलियन जिथं असेल, फौजमध्ये सिव्हिलियन आहे ना इथं, त्यामुळे भीती वाटते, नाही तर फौजीभर कधीच नाही भीती वाटत. तर पिलून चोटी घातली अशी. तर चला सर्वांचे उत्तर भेटले आणि आईचं बरोबर का बाबांचं का माझं हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे.
मम्मी
आणि मम्मी राक्षसीन, पप्पा राक्षस, कधी राजा कधी प्रजा, खूप काय चाललंय ती तुम्ही कालचे कॉमेडी व्हिडिओ बघा.
गोल काय?
रामायण बघून चुकी करते का हे पण नक्की सांगा. धन्यवाद, काळजी घ्या आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आपल्या घर परिवारावर लक्ष नक्कीच द्या, ठीक आहे. विसरूनच गेली बघा बोलता बोलता. तर हा एवढं मला सांगा की तुम्हाला जयू एवढ्या केसात बघायची आहे का जे आहे त्या केसावर बघायचे? ही स्टाईल पहिली वेगळी होती, आता सगळे बंद केले. दोन्ही स्टाईल माझे केस इथपर्यंत कटिंग होते, इथपर्यंत केस असायचे, ते पण मोठे वाढवून घेतले, ते कापलेच नाही म्हणून. पण कुठल्या लुकमध्ये तुम्हाला बघायचं आहे हाय त्या केसावर काय तुम्ही छोटे केस एवढं करू खांदे एवढे, ठीक आहे.
मम्मी सारे याद.
हां, तर नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आपल्या घर परिवारावर लक्ष ठेवा नक्की, ठीक आहे.
मम्मी नहीं.
धन्यवाद, काळजी घ्या सर्वांनी आणि नक्कीच कमेंट करा, हे नाही हो सकता. <laughs> पिलू घाबरली का केस कापटिंग करते तर.